आज आम्ही लोकशाही पद्धतीनं भारत सरकारनं, भाजपवाल्यांनी जे अन्यायकारक पद्धतीनं 151 खासदारांचं निलंबन केलंय सर्व पक्ष विरोधी पक्षाचं, त्याचा आम्ही निषेध करतोय. या देशामध्ये हुकुमशाहीचा कळस गाठला चाललाय. महात्मा फुलेंनी म्हणल्यासारखं धर्म ही अफूची गोळी आहे. ती अफूची गोळी सगळ्याला देऊन नशेत ठेवून, मीडिया हाताशी धरून जा ह्यांचा नंगानाच चालू आहे, त्याचा उद्रेक एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतोय की आमच्या लातूर जिल्ह्यातला तरुण अमोल शिंदे आणि शर्मा दिल्लीवाला या लोकांनी संसदेत उड्या मारून अगदी भगतसिंगाच्या पद्धतीनं स्मोक बॉम्ब फोडून त्या ठिकाणी निषेध केला, परंतु त्यांचाही आवाज दडपला गेलाय. त्यांना साधं त्यांनी का केली कृती हे सांगण्याची संधी मिळाली नाही. या सगळ्या प्रकाराचा निषेध करणाऱ्या 151 खासदारांना त्या ठिकाणी निलंबन केलंय. मी देशातल्या सुजाण नागरिकांना, सर्व धर्माच्या, सर्व जाती धर्माच्या सुजाण नागरिकांना नम्रपणे एक विनंती करतो, एक विचार करण्याचं आवाहन करतो की तुम्ही एकदा विचार करा, ज्या खासदारानं, प्रतापसिंह नावाचा बेंगलोरचा खासदार, ज्यांनी त्या मुलांना पास दिला, त्यांनी दिलेल्या पासवर ती मुलं संसदेत गेली, त्यांनी स्मोक बॉम्ब फोडला, त्यांचा निषेध नोंदवला. पहिली कारवाई कोणावर व्हायला पाहिजे? त्या प्रताप सिंहावर, पहिले भाजपच्या खासदारावर. त्याच्यावर कसलीही कारवाई नाही. आणि या झालेल्या घटनेचा निषेध करणाऱ्या विरोधी पक्षाच्या 151 खासदारांचा निलंबन करणं म्हणजे धडधडीत धडधडीत संविधानावर, नीतिमत्तेवर, लोकशाहीवर थुकल्यासारखं आहे. एवढा बिनमुरवतपणा, एवढा माज, एवढी मस्ती भावांनो तुमच्या आमच्या सुजाण मतदाराच्या जीवावर आहे. तुम्हीच विचार करा, हे कुठल्या नैतिकतेला शोभतं, कुठल्या नीतिमत्ते शोभतं? आज स्वामी विवेकानंदाची जयंती आता 12 जानेवारी आहे. नुकतंच त्यांच्या शिकागोतील भाषणाला सुद्धा 125 वर्षे पूर्ण झाली. त्यावेळी सुद्धा आपण विचार करायला पाहिजे, जी सर्वसमावेशकता स्वामी विवेकानंदांनी सांगितली त्या सर्वसमावेशकतेवर काम congress करतंय आणि इतर विरोधी पक्ष करतायत आणि विभाजनवादी, द्वेषवादी आणि अन्यायकारक, लोकशाहीला काळिंबा फासणारं, संविधानाला बासनात गुंडाळणारं कृत्य भाजप करतंय. सुजाण नागरिकांनी अंतकरणातून निषेध करावा. congress तर देशभरात रस्त्यावर उतरतेच आहे, लढतेच आहे. Congressचं काम आहे इंग्रजाशी लढून पळवून लावला. या दुष्टांना पण आज ना उद्या आम्ही पळवून लावू.